नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेली आहे मुगाची डाळीची वडी. ही वडी पचायला जेवढी सोपी आहे करायलाही तितकीच सोपी, पण चवीला मात्र खूप छान आणि मस्त लागते. ही वडी करण्यासाठी मी यामध्ये इनो, सोडा, दही हे बिलकुल वापरलेले नाही आहे, तरीसुद्धा ही वडी एकदम छान मस्त खुसखुशीत होते. तुम्ही ही वडी एक वेळा केली तर नक्कीच नेहमी नेहमी कराल, इतकी छान आणि मस्त होती ही वडी. पण त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. मी या ठिकाणी एक वाटी भरून पिवळी मुगाची डाळ जी असते ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि तीन तासापूर्वी भिजत घालून दिली होती. आता तुम्हाला पिवळी डाळ जर नाही भेटली तर हिरवी टरफलाची जी मुगाची डाळ असते तीही भिजत घालून घेऊ शकता. छान अशी भिजलेली आहे, दाणा असा दाबून बघितला तर तुकडा होत आहे. आता तुम्हाला जास्त वेळ जर नसेल तर एक तासही भिजवून घेऊ शकता तुम्ही, छान भिजते. मी आता यातले पाणी काढून घेते आणि ही डाळ वाटायला घेते. ही डाळ वाटून घ्यायची, त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यात मी ही डाळ काढून घेतली आणि यामध्ये आता फक्त थोडेसे पाणी टाकून द्यायचे. फार पतला आपल्याला बॅटर तयार नाही करायचं आहे. मी फक्त या ठिकाणी दोन ते तीन चमचे पाणी टाकून दिले आणि आता ही डाळ वाटून घेते. हे बघा, दोन ते तीन चमचे पाण्यामध्येच मी डाळचं जे बॅटर आहे ते वाटून घेतलं आणि फार अशी बारीक एकदम पेस्टही नाही तयार केली आणि जास्त जाडसरही नाही ठेवलं. ज्याप्रमाणे झिरो पॉईंटचा रवा असतो ना त्याप्रमाणे आपल्याला हाताला ही डाळ लागली पाहिजे असं हे बॅटर तयार करून घेतलं. आता मी हे बाउलमध्ये काढून घेते आणि राहिलेली डाळही अशाच पद्धतीने वाटून घेते. अगदी जवळून दाखवते मी किती बारीक केलेले बघू शकता. जास्त जाडसरही नाही आणि एकदम बारीक पेस्टही नाही केलं आणि घट्टही ठेवलेले बघू शकता. आता डाळ जास्त भिजलेली असेल तर वाटायला पाणी कमी लागते, कमी भिजलेली असेल तर थोडंसं एक दोन चमचे शिल्लकही लागू शकते. आता त्यामध्ये टाकायचा मसाला बघून घेऊ. मी या ठिकाणी चार हिरव्या मिरच्या घेतल्या. आता तुम्ही तिखट कसे खाता त्यानुसार एखाद जास्त मिरची कमी जास्त करू शकता. त्याचप्रमाणे अद्रकचा एक छोटासा तुकडा घेतला, पोहे खायचा अर्धा चमचा जिरे आणि नऊ दहा पाकळ्या लसणाच्या घेतल्या. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते आणि पाणी न टाकता आपल्याला हे जाडसरीची भरड तयार करून घ्यायची. आता मी मिक्सरमध्ये बारीक करत आहे, तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकता थोडंसं जाडसर. हे बघा, पाण्याचा एकही थेंब न टाकता मी हे वाटण वाटून घेतलं. यामध्ये जे जिरे वगैरे टाकलेले आहे आपण, लसूण टाकलेलं आहे, त्याची चव खूप छान आणि मस्त लागते वडी खात असताना. आता मी हे सर्व वाटण यामध्ये टाकून देते. सर्व वाटण टाकून दिलं. यामध्ये आता पाव चमचा हळद टाकून देते. हळदीमुळे वडीला खूप छान आणि मस्त कलर येतो. चवीनुसार मीठ टाकून घेते. सर्व साहित्य टाकून दिले. आता आपल्याला हे सर्व साहित्य या बॅटरमध्ये छान असे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे बॅटर छान हलकं करून घ्यायचं आहे, त्यासाठी फेटून घ्यायचे. यामध्ये आपण इनो, सोडा, दही बिलकुल काहीच टाकत नाही आहे, फक्त आपल्याला याला फेटून घ्यायचं आणि हलकं करून घ्यायचं आहे. आता याला मी तीन ते चार मिनटं फेटून घेते, पण त्याआधी पाणी गरम करायला ठेवून देते. गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये मी जवळपास दीड एक ग्लास पाणी टाकून दिले. कढई काळी होऊ नये म्हणून एक लिंबाची खापही त्यात टाकून दिली. ज्या ताटामध्ये बॅटर आपल्याला टाकून द्यायचे आहे त्यामध्ये मी एक ते दीड चमचा तेल टाकून दिले. तेल या ताटाला छान असे लावून घेते. पाणी उकळत आहे तोपर्यंत हे बॅटर पुन्हा फेटून घेते. सुरुवातीला तीन एक मिनटं फेटले, आता दोन ते तीन मिनटं फेटून घेते. मी चमच्याने फेटून घेत आहे, तुम्ही हातानेही फेटून घेऊ शकता आणि हलके करून घेऊ शकता हे बॅटर.
हे बघा, जवळपास चार ते पाच मिनटं मी फेटून घेतले. हलके झालेले बॅटर एकदम छान आणि मस्त. आता जे ताटाला आपण तेल लावून ठेवले होते त्या ताटामध्ये सर्व बॅटर मी टाकून देते. बॅटर सर्व टाकून दिले ताटात की पसरून घ्यायचे. फार पतले नाही येते, ॲटोमॅटिक त्याचे त्याचे पसरायला थोडेसे घट्टसर आहे, त्यामुळे आपल्याला हाताने पसरून द्यावे लागते. आता यावरती मी थोडेसे तीळ टाकून देते. तुमच्याकडे काळे तीळ असेल तर तेही टाकू शकता तुम्ही, किंवा लाल तिखटही वरतून छान दिसण्यासाठी टाकून घेऊ शकता. पण मी हिरवी मिरची भरपूर वापरलेली आहे, त्यामुळं लाल तिखट वगैरे काहीच टाकत नाही. आता हे थोडंसं वरती आलेले होते ते पुन्हा पसरून घेते. आणि आता हे आपल्याला उकळत्या पाण्याच्या जी कढई आहे त्या कढईमध्ये ढोकळ्यासारखे स्टीम करून घ्यायचे, उकळून घ्यायचे. कढईतल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे, त्यावरती आता हे ताट ठेवून देते. आणि ज्याप्रमाणे आपण ढोकळा उकळून घेतो, वाफवून घेतो, त्याप्रमाणे आपल्याला हे पंधरा ते वीस मिनटं शिजून घ्यायचे, वाफवून घ्यायचे. आणि ताट कसे आहे, कढई किती जाड आहे, बॅटर किती जाड टाकलेले आहे, त्यानुसार दोन चार मिनटं कमी जास्त होऊ शकतात. पंधरा मिनटानंतर चेक करून बघायचे. गॅस मात्र मिडियमपेक्षा थोडासा जास्त ठेवलेला आहे. जवळपास सतरा मिनटं झाले. मी जी वडी होती ती वडी वाफवण्यासाठी ठेवलेली होती, झाकण काढून बघितली. आता चेक करून घेऊ. चाकू घालून बघायचं आहे. बघा, चाकूला बिलकुल काहीच लागून आलेले नाही आहे. दोन ठिकाणी चेक करून बघायचं. चाकू जर क्लीन निघाला आहे, बघा क्लीन निघालेला आहे म्हणजे एकदम छान आणि मस्त ही वडी तयार झालेली आहे. आता मी हे ताट खाली घेऊन घेते थंड होण्यासाठी आणि गॅस बंद करून टाकते. ताट थोडेसे कोमट झाले, एकदम गार नाही होऊ द्यायचे, थोडेसे कोमट झाले की त्यानंतर वड्या पाडून घ्यायच्या. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही वड्या पाडू शकता. मी या ठिकाणी डायमंड शेपमध्ये या वड्या तयार करून घेते. वड्या चिरून घेतल्या की त्यानंतर काढून घ्यायच्या. एकदम छान आणि मस्त पटपट निघतात, एकदम मस्त झालेल्या आहे, शिजलेल्या आहे छान अशा. मी आता या वड्या काढून दाखवते तुम्हाला. आणि खाली ताट बघा एकदम क्लीन निघालेले बघू शकता. आता या वड्या तुम्ही अशाही खाऊ शकता, खूप छान आणि मस्त लागतात चवीला. पण फोडणी दिली की शंभर टक्के याची चव दुप्पट वाढते, एकदम छान आणि मस्त होते. आता फोडणी देऊन घेऊ याला. फोडणी देण्यासाठी एक पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये तेलाच्या कॅनीतील छोट्या पळ्या दोन पळ्या तेल टाकून दिले. तेल गरम झाले की त्यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकून द्यायचे. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतल्या. तुम्हाला मिरच्या टाकायच्या असल्या टाकू शकता किंवा स्किपही करू शकता. चिमूटभर हिंग टाकून दिला आणि त्यानंतर या फोडणीमध्ये सुद्धा तीळ टाकून द्यायचे, त्यामुळे खूप छान आणि मस्त चव लागते. तीळ असेल तर नक्की टाका, नसेल तर स्किप करा. पाच सहा पानं कढीपत्त्याचीही टाकून दिली. आता ही फोडणी छान अशी तयार करून घेऊ. खमंग अशी फोडणी तयार झाली की त्यानंतर ज्या वड्या आपण तयार करून घेतल्या त्या त्यात टाकून द्यायच्या. मीडियम गॅसवरती जवळपास तीन एक मिनटं या वड्या पॅनमध्ये परतून घ्यायच्या. खूप छान आणि मस्त चव लागते. आता तुम्हाला तळून आवडत असेल तर ही वडी तळूनही घेऊ शकता, पण कमीत कमी तेलामध्ये जर एकदम छान आणि मस्त वडी तयार होत असेल तर तळत कशाला बसायची, पण तुम्हाला तळून आवडत असेल तर नक्की तळून घ्या. मी आता हे परतून घेते जवळपास तीन एक मिनिट. हे बघा तीन एक मिनटं झाले, वडी एकदम छान आणि मस्त परतवल्या गेली. त्यावरती आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि सुकं खोबरं किसून घेतलेलं टाकून देते थोडंसं, त्यामुळं खूप छान आणि मस्त लागते. आता हे बघा मी हे खाली प्लेटमध्ये काढून घेते ही तयार झालेली वडी. आता मला हे व्हिडिओमध्ये दाखवायचे होते म्हणून मी हे प्लेटमध्ये काढून घेतले. त्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि किसलेलं खोबरं टाकलं.
तुम्हाला खायची राहती घरच्या घरीच तर पॅनमध्येच ठेवा. गरम पॅनमध्ये जास्त वेळ गरम राहते ती वडी. बघू शकता एकदम छान आणि मस्त तयार झालेली आहे. आवडली ना मग रेसिपी तर नक्की करा, तुम्ही नेहमी कराल, इतकी छान आणि मस्त होती ही वडी. आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. तुमच्या ओळखीच्यामध्ये ज्यांना हरभऱ्याच्या डाळीचं पीठ चालत नसेल त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना नक्की आवडेल. हे वड्या तुम्ही नाश्त्यामध्ये खाऊ शकता, स्नॅक म्हणूनही खाऊ शकता आणि या चटणीसोबत खा, सॉससोबत खा, हिरव्या चटणीसोबत खा, तशाही खाल्ल्या तरीसुद्धा खूप छान आणि मस्त लागतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.